रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे हे जे अभंगाचे निरूपण आपण सुरू केलेलं आहे त्यातला तिसरा अभंग आपण आज अभ्यासणार आहोत. अतिशय लोकप्रिय अभंग आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनांचे चित्त, त्याशी अपंगता नाही त्याशी धरी जो हृदय. दया करणे जे पुत्राशी तेची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती त्याची भगवंताच्या मूर्ती. तर तुम्हाला या अभंगाचा एक थोडासा अर्थ सांगतो, त्याच्यानंतर निरूपण तुम्हाला समजून सांगतो. मग तुकाराम महाराज सांगतात ते की संसारातले दुःखाने जे काही जीव त्रासून गेले, रंजले गांजलेले आहेत, त्यांना जो जवळ करतो तोच खरा साधू होय. जो गोरगरिबांना मदत करतो, भुकेल्यांना अन्न देतो, आंधळ्या पांगळ्यांना औषधाला मदत करतो, तो साधू आहे असं ओळखावा. लोणी ज्याप्रमाणे आतून बाहेरून मऊच असतो, त्याप्रमाणे हे संत सज्जनसुद्धा त्यांच्या आचार विचारामध्ये मनामध्ये मऊपणा नरमपणा असतो. ज्यास कोणी आश्रय देत नाही, मायेने सांभाळत नाही, अशांना तो मायेने स्वतःच्या हृदयापाशी धरतो. पुत्रावर ज्याप्रमाणे मनुष्य माया करतो त्याचप्रमाणे आपल्या दासादासींवर सुद्धा तो माया करतो. तुकाराम महाराज सांगतात ते या सज्जनांबद्दल मी काय सांगू, का त्या साक्षात भगवंताच्या मूर्ती आहेत. आता याचं निरूपण तुम्हाला समजून सांगतो की जगामध्ये खरा साधू पुरुष कसा ओळखावा याची लक्षणं भगवान आपला संत तुकाराम महाराजांनी आपल्याला या अभंगातून सांगून सांगितलं. आता साधू पुरुष म्हटले की आपली एक भावना काय असते, भगवे कपडे घातले, केस वाढवले, जटा वाढवल्या, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा घातल्या, हाताला माळा बांधल्या की तो झाला साधू. की लोक भराभरा त्यांच्या पाया पडतात, नाही का. तुम्ही कुठल्या तीर्थक्षेत्रात गेले की तिथे असतात ते, म्हणजे ते भिकारी आणि त्यांच्यात फरक काहीच नसतो. ते पण तुम्हाला पैसेच मागतात. जो खरा साधू ते कधी पैसे मागणार नाही. काही साधू लोक पैसे देतात. आपण त्यांना म्हटलं तुम्ही जेवून घ्या, आपण अन्नदान करतो. अन्न दिलं की तुम्ही दक्षिणा द्या, दक्षिणा दिल्याशिवाय पुण्य नाही लागत. जे काही करून तुमच्याकडून पैसे मागायचा प्रयत्न करतात. ड्रेस मात्र भगवा ड्रेस असतो, आपण साधू म्हणून त्यांना जीव घाला की ते पैशाची लालूच मागतील, तांब्याच मागतील, सोनंच मागतील, काहीतरी कपडेच मागतील. पण ते काहीतरी मागण्याच्या हेतूनच ते साधू म्हणून त्या तीर्थक्षेत्रामध्ये बसलेले असतात. की भिकाऱ्याला लोक रुपये दोन घालतात, साधूला मात्र जास्त पैसे देतात. <clears throat> माझ्या शब्दाचा राग म्हणू नका.
की ही व्यवस्था आपल्या समाजामध्ये लोक आहेत की त्या साधू पुरुषाचा लोक गैरफायदा घेतात. तुकाराम महाराजांनी याच गोष्टीचे ओ आपल्या याच्या अभंगामध्ये टीका केलेली आहे की पॅन्ट शर्ट घालणारा माणूस साधू असतो असं आपल्याला वाटत नाही. आपल्या डोळ्यासमोर एक भगवे कपडे घातले, रुद्राक्ष माळ घातले की तो साधू. मग एक सच माणसाची टेंडन्सीचं उदाहरण सांगतो की भगवान विठ्ठल कोण आहे, पांडुरंग कोण आहे पंढरपूरचे, ते श्रीकृष्ण आहेत. श्रीकृष्ण पण पुंडलिकाला भेटायला आले आणि त्यांनी वीट फेकली किंवा त्याच्यावर उभे राहा आणि त्याच्यावर ते उभे राहिले म्हणून त्यांना विठ्ठल असं नाव पडलं. पण आषाढी एकादशीला लोक कुठं जातात पहा बरं, फक्त विठ्ठल दर्शनाला जातात. श्रीकृष्णाच्या मंदिरात जातं का कोणी? नाही जात. कारण कमरेवर हात ठेवलेलाच विठ्ठल, मुरली वाजवणारा श्रीकृष्ण विठ्ठल नाही. अरे तो विठ्ठल उभा आहे म्हणतो श्रीकृष्णच आहे ना. पण आपल्या डोक्यात इतकं फिट्ट बसलेलं असतं की तो तसाच पाहिजे. राम म्हटलं की हातात धनुष्यबाणच पाहिजे, निव्वळ नोकळा बसलेला राम आपल्याला राम वाटत नाही. ही जी मनाची आपल्या भावना तयार झालेली याच्यातून आपण बाहेर पडलं पाहिजे की आपल्याला खरी भक्ती काय आहे हे समजण्यासाठी मी हे समजून तुम्हाला सांगितलेलं आहे. तुकाराम महाराज समजून सांगतात ते की साधुत्वाचं अंतरंग कसं असलं पाहिजे, त्याची मनस्थिती कशी पाहिजे, तर ते ढोंगी साधूपासून आपण दूर राहिलं पाहिजे. आपल्याला खरा साधू ओळखता आला पाहिजे. तुकाराम महाराज दुसऱ्या एका अभंगात सांगतात ते, संत चिन्हे लेऊनी अंगी भूषण मिरवती जगी. संतासारखे कपडे घालायचे, हृदय माळा घालायच्या, हातात कमंडलू घ्यायचं, नाही का, जटा वाढवायच्या आणि मी साधू म्हणून भूषण मिरवत राहायचं. पडले दुःखाचे सागरी वाहवले भवपुरी. तुकाराम महाराज सांगतात हे लोक शेवटी दुःखच भोगतात आणि बावणे वाह त्या भवपुरीमध्ये वाहून जातात. आणखी एका अभंगात ते सांगतात ते होऊन संन्यासी भगवी लुगडी वासना न सोडी विषयांची निंदती कदान्न इच्छिती देवान्न पाहती तो मान आसनाचा. हे काय करतात, भगव्या रूपाचे लुगडे लुगडे असं तुकाराम महाराज वैतागून म्हटलेले आहे. हे भगवे कपडे घालतात पण त्यांचे वासना संपलेले असतात का? नाही. त्यांना सेवेला स्त्री लागते, खायला चांगलं चांगलं लागतं. कदारनाथची त्यांना जर भाजी भाकरीवाली तर राग येतो. आम्ही साधू तुमच्या घरी आलो, तुम्ही आम्हाला भाजी भाकरी वाढता. पंचपक्वान्न करायला पाहिजे. म्हणजे खायची अपेक्षासुद्धा त्यांची चांगली असते, दक्षिणेची अपेक्षा असते. आपल्याकडे तर काही साधू संत आहेत मिरवतात, त्यांचे दर्शन घ्यायचं तर त्यांची दक्षिणा आहे, तेवढे पैसे दिले तरी दर्शन मिळतं.
म्हणजे इतके भयानक अवस्था त्या साधू संतांनी करून टाकलेली आहे. आणि म्हणून अशा खोट्या साधूंचा तुकाराम महाराज बुरखा फाडतात आहे. आपल्यापेक्षा वेगळा पेहराव, वेगळी दाढी असली म्हणजे तो साधू झाला असं नाही आहे. एकनाथ महाराजसुद्धा अशा लोकांचं वर्णन करतात. काय करतात? एक फळाहारी आणि एक रहारी, एक ते नम्र ब्रह्मचारी, एक बडे कटी कपाटी शिखरी गिरिकंदरी निघाले, एक ते जटाळ गांडाळ, एक नखधारी ढिसाळ, एक ते रहाटी विशाळ, एक पिसाळ सप्तमुद्रा, एक तांबडे बोडके, एक ते केवळ सुडके, एक तीर्थाटने रोडके, एक मुके मौजनिष्ठ. हे सगळे प्रकार साधूंचे त्यांनी तुकाराम एकनाथ महाराजांनी वर्णन केले. कोणी फळाहारी, कोणी राहारी, कोणी फळं करतं, कोणी एकटंच राहतं, कोणी नग्न ब्रह्मचारी म्हणून फिरतं, कोणी डोंगरामध्ये राहतं, कोणी क एखाद्या जटाळ गांडामध्ये केसांचं जटाळ वाढवलेलं असतात, कोणी नखधारी दिसाळे, कोणी नखच वाढवलेले असतात, एक महाआरती विशाल. आता पूर्वी काही साधू अजून तुम्हाला जर याच्यामध्ये जर पाहिलं असेल तर कोणाच्या पुढं ते दिवटी घेऊन नाचतात, कोणी पालखीतून मिरवतात. हे साधू म्हणतात स्वतःला, आमचा पालखीचा मान आहे, आमच्यासमोर दिवट्या घेऊन दिवसासुद्धा चाललं पाहिजे, कारण तो आमचा मान आहे. म्हणजे या मानातून ते बाहेर येत नाही. जे खरा साधू आहे त्याला हे मानपान काहीही गरज नसते. तो खरा साधू की ज्याला मानपानाची कसलीही अपेक्षा नसते. विचित्र वेश, विचित्र जटा, कपडे म्हणजे साधू नव्हे, तर त्यांचं अंतर्मन कसं आहे हे पाहून साधू ओळखला पाहिजे. तुकाराम महाराज सांगतात की ज्याच्या मनामध्ये सगळ्यांविषयी दया आहे, ज्याला गोरगरीब पाहिले, भुकेले पाहिले की मनामध्ये त्याचं मन द्रवतं, तो त्याला जवळ करतो, तोच साधू म्हटला पाहिजे. म्हणून साधूच्या आश्रमात गेलं तर तुम्हाला भुकेने परत कधी यावं लागत नाही. पण काही साधूंच्या आश्रमात की ते गेले की तुम्हाला पैसेच द्यावे लागतात, खायला काही मिळणार नाही, पण त्यांना दक्षिणा द्या, त्यांच्या वस्तू विकत घ्या, त्यांची पुस्तकं विकत घ्या, अशा प्रकारे वेगवेगळ्या मार्गाने लुटलं जातं. तुम्ही ते काही नाही दिलं तर तुम्हाला बाहेर काढतात. एकनाथ महाराज साधूंचं लक्षण समजून सांगतात. ते मगाशी त्यांनी सांगितलं की कसे साधू असतात तर लक्षण सांगतात. निरपेक्षता आणि माझे भजन. निरपेक्षता म्हणजे कोणत्याही गोष्टीची अपेक्षा नाही, आणि माझे भजन भगवान श्रीकृष्णाचं आहे म्हणून की जो भगवंताचं सतत भजनामध्ये तल्लीन होतो, त्याला आवडतं भजन. शांती आणि समदर्शन, त्याचं मन शांत आहे, त्याला राग लोभ कधी येत नाही. समदर्शन म्हणजे सगळ्यांकडे तो समान दृष्टीने पाहतो. श्रीमंत आला म्हणजे लगेच दर्शनाला, गरीब आहे तर थांब, असं काहीही नसतं. पाचवे तर निर्वैर जाण.
कोणाशीही वैर त्याचं नसतं, सगळ्यांशी त्याला समानता असते. पंचलक्षण हे मुख्यत्वे, ही पाच लक्षणं त्या साधूमध्ये पाहिजे. कडे कपाटीन रिगता जाण, न शोषिता अतिसाधन, ते हाता आल्या पंचलक्षण विश्व उद्धरण त्यांचे नाही. अशाच सद्य सज्जनांच्या पासून विश्वाचा उद्धार होतो असं एकनाथ महाराज आपल्याला समजून सांगतात. अशा पंच लक्षणाने युक्त असलेल्या साधूंचा आपण शोध घ्यावा, त्यांच्या चरणावर डोकं ठेवावं. मग ते भगवे कपडे घातलेत का पॅन्ट शर्ट घातली का साधं धोतर नेसलंय किंवा गबाळा खेड्यातल्या शेतकऱ्यासारखा त्याचा पोशाख आहे, हे महत्त्वाचं नाही. त्याचं वागणं कसं आहे, त्याचं हृदय कसं आहे, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. त्या खोट्या साधूंमुळं काय होतं की माणसाची साधुत्वावरची श्रद्धाच उडते. म्हणून हल्ली भगवा ड्रेस घातले लोक हे सगळे ढोंगे आहेत. नऊ जण ढोंगे असतील दहापैकी एक जण तर खरा असेल, पण आपण त्यालाही ढोंगी म्हणून जातो. त्याच्यामुळे जे खरे साधू आहेत ते नेहमी समाजापासून दूर राहण्याचा प्रयत्न करतात. आता पूर्वी पण लोक कसे की चांगल्या लोकांच्या दर्शनाला जायचे की देवा आमच्या घरी असं आहे, तुम्ही सल्ला द्या. मग ते लोक सल्ला द्यायचे. गावामध्ये पूर्वी असे गुरुजी असायचे, पाटील असायचे गावचे सज्जन, ती लोकं त्यांच्याकडे गाराणे घेऊन जायचे आणि मग ते भांडणं मिटवायचे, लोकांना उपदेश करायचे, लग्न कार्याला मदत करायचे, गोरगरिबांना त्यांना खायला नसलं तर बा ठीक आहे माझ्याकडून पाच एक पायली ज्वारी घेऊन जा. आता ते लोकांना लोक नाव ठेवल्यामुळे ते लोक भानगडीतच पडत नाही, तुम्ही जाणून तुमचं नशीब झालं. त्याच्यामुळे समाजातलं साधुत्वाची जी लक्षणं आहे ती कमी व्हायला लागली. <clears throat> भगवान श्रीकृष्णसुद्धा उद्धवाला समजून सांगतात ते, ततो दुस्संग मृगसज्ज सत्सु बुद्धिमान संत एत थज्जे छिद्दंती मनोव्यासंग मुक्तिभिः. बुद्धिमान मनुष्याने दुसंगतीचा त्याग करायचा आणि सत्संगतीवर प्रेम ठेवावं, कारण संत सर्व जीवाची दुःख दूर करतात, आमल्या आपल्या अमृतवाणीने त्यांना सुख देतात. मग तो आपला मित्र पण असू शकतो, आपला शेजारी असू शकतो, आपला शत्रू ज्याच्याशी आपला शत्रुत्व तो सुद्धा साधू असू शकतो. त्याच्याकडे गेले तर आपल्या संकटावर उपाय निघतो, आपलं मन शांत करण्याची त्याच्या शब्दामध्ये ताकद असते. तुकाराम महाराज अभंगाच्या शेवटी जे समजून सांगतात की संत याच साक्षात भगवंताच्या मूर्ती आहेत, कारण भगवंताच्या दर्शनाने जसं माणसाला मोक्ष प्राप्त होतो तसे या संत सज्जनांच्या दर्शनाने, त्यांच्या बोलण्याने आपली सगळी दुःख दुष्ट दुःख जी आहे ती नष्ट होतात आणि आपलं मन शांततेने होतं.
तुकाराम महाराज सांगतात ते, निशिमार्ध सत्संगती वास वैकुंठ कल्पांती, मौन वदे येती ते विश्रांती बापुरी. साधू पुरुषांची एक क्षणभर जरी सत्संगत लागली तरी त्यांचा वैकुंठामध्ये वास होणं निश्चित आहे. या संतांचे हे देणे कल्पतरुहून दुने, परिसा परिस आघात देणे चिंतामणी ठेंगणा. कल्पतरू, परीस, चिंतामणी या कल्पना आहेत. कल्पतरू म्हणजे जो कल्पना मनात येईल ते देतो. परीस म्हणजे काय करतो, तो लोखंडाचं सोनं करतो. चिंतामणी म्हणजे काय, तुमच्या सगळ्या चिंता दूर करणारा तो चिंतामणी. हे तिन्हींची लक्षणं साधूमध्ये आहेत. कल्पतरूप्रमाणे जे पाहिजे ते देत नाही, चांगलं वाईट तो पाहत नाही, पण साधू तुम्हाला जे चांगलं आहे तेच देतो. परीस सोनं, लोखंडाचं सोनं करतो, ही दुष्ट माणसाला सुद्धा सज्जन करतात, वाईटाला चांगलं करतात. आणि चिंतामणी तुमच्या चिंता तर आपोआप त्या दूर करतो. पण संकटात बदल वेळ दे थोडा, भगवंताची कृपा तुझ्यावर होईल, नक्की तुझं चांगलं होईल असं सांगून त्याला धीर देतात, त्याला दुःख सहन करण्याची ताकद देतात. हे साधुत्वाचं लक्षण आहे. म्हणून आपल्याला साधू ओळखता आले पाहिजे. आपल्या मित्रपरिवारामध्ये, शेजाऱ्यांमध्ये असे साधू पुरुष असू शकतात, त्यांच्या संगतीचा शोध घ्यावा आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यावं. तुम्हाला पुन्हा एकदा मला सांगायचं की माझ्या या YouTube channel Shirish Lahade YouTube channel आहे, त्याच्यावर पसायदानाचं अभंगाचं निरूपण आहे, हरिपाठाच्या सत्तावीस अभंगाचं निरूपण आहे, ज्ञानेश्वरीच्या शेहेचाळीस ओव्यांचं निरूपण आहे आणि आता तुका म्हणे हे अभंग मालिका आपण चालू केलेली आहे, त्याचं निरूपण तुम्हाला दररोज सकाळी पहाटे पाच वाजता तो प्रकाशित होईल. तुम्ही दिवसभरामध्ये काही ऐका, तुमच्या सोयीने त्याच्यावर तुम्ही रामकृष्ण हरी लिहा, तुमच्या मनात काही शंका असतील त्या लिहा, किंवा तुम्हाला एखादा आवडणारा अभंगाचं निरूपण पाहायचं असेल ते लिहा आणि तुमचा आशीर्वाद सदैव पाठवतो. रामकृष्ण हरी.